सामाजिक वनीकरण विभागाची कागलमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती रोपवाटिका पश्चिम महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. या रोपवाटिकेत दरवर्षी हजारो रोपांची निर्मिती होते, पण गेल्या 4 वर्षात रोपांची निर्मिती कमी होत चालली आहे. शासनाचं बदलतं धोरण, रोप लागवडीसाठी कमी झालेलं क्षेत्र, घटती मागणी आणि रोप निर्मितीसाठी अत्यल्प अनुदान याचा परिणाम रोपवाटिकेच्या एकूण कामकाजावर झालाय. यावर्षी तर केवळ 91,000 रोपांची निर्मिती करण्यात आली आहे. कागलमधील शासकीय रोपवाटिकेमध्ये रोपांची मागणी कमी होत जाणं हे चांगलं लक्षण नाही. कागलजवळ लक्ष्मी टेकडीच्या उतारावरील विस्तीर्ण जागेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय मध्यवर्ती रोपवाटिका आहे. 1983 साली सुरू झालेल्या या रोपवाटिकेमध्ये बिया आणि सागवानाच्या कांड्यांपासून रोपांची निर्मिती केली जायची. त्यामुळं सागवानाची नर्सरी अशीही या रोपवाटिकेची ओळख आहे. सुमारे 7 लाख बियांपासून आणि तितक्या सागवानाच्या कांड्यांपासून पूर्वी रोपांची निर्मिती केली जायची. तयार झालेली रोपं अगदी कमी दरात तर काही वेळा मोफत पुरवली जातात. पण शासनाच्या धोरणात बदल झाल्यानं सागाच्या कांडीपासून रोप निर्मिती बंद झाली. त्यानंतर बियांपासून रोपांची निर्मिती सुरू असली तरी गेल्या 10 वर्षात रोप निर्मिती कमालीची घटली आहे. मध्यंतरीच्या काळात शासनाच्या शतकोटी वृक्ष लागवड योजनेसाठी याच कागलमधील रोपांचा वापर झाला होता. त्यातून सामाजिक वनीकरण विभागानं अनेक ठिकाणी वृक्ष लागवड करून चांगल्या पद्धतीनं वृक्ष लागवड केली. एकीकडं नव्या रस्त्यांची निर्मिती करताना Kolhapur जिल्ह्यातील हजारो झाडांची कत्तल होतीये आणि त्याचवेळी गेल्या 5 वर्षांपासून कागलमधील रोपवाटिकेतील रोपांची निर्मिती कमी होत चालली आहे. मुळात वृक्ष लागवडीचं क्षेत्र कमी झालंय, याचा मोठा परिणाम झाल्याचं वनक्षेत्रपाल स्मिता डाके रानगे यांनी B न्यूजशी बोलताना सांगितलं. तसंच रोप निर्मितीसाठी शासनाकडून मिळणारं अनुदान कमी होत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सध्या कागलच्या शासकीय रोपवाटिकेत 9 महिन्यांची 75,000 तर 18 महिन्यांची 16,000 रोपं तयार आहेत. तसंच बांबूची 1.25 लाख रोपं पडून असून त्यांच्याबाबत नेमकं मार्गदर्शन आलेलं नाही. रोप निर्मितीसाठी शासनाचं नियमित अनुदान येतं, पण वृक्ष लागवडीसाठी जमीन शिल्लक नसल्याचं कारण दिलं जात आहे. त्यामुळं झाडं लावा झाडं जगवा असं कितीही म्हटलं तरी मुळात रोपांची निर्मिती कमी होणं हेच घातक आणि धोकादायक आहे. B न्यूजसाठी कागलहून नंदकुमार कांबळे.